शेतकरी बंधूंनो, कापूस लावण्याचा विचार करताय आपण, तर येणाऱ्या 25-26 मध्ये कोणतं कापूस लागवड करायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही आहे. धरती कंपनीनं एक चांगला आणि दर्जेदार क्वालिटीचा आणि अधिक उत्पन्न देणारा मोठ्या बोंडाचा आणि ठोकर बोंडाचा आणि कमी फवारणीचा, म्हणजे ज्यात फवारण्या कमी लागतात असा कपास वाण धरतीनं यावर्षी आणलेला आहे 2024 मध्ये. तर आपण या ठिकाणी बघू शकता, हे बघा, हा आहे वाण.
शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा हा 102 नंबर वाण आहे आणि अत्यंत चांगला वाण आलेला आहे.
या ठिकाणी याला लागण्याची पद्धत, जवळजवळ बोंडे आहेत, 5 पाकळीचा बोंड आहे बघा. आणि आजच्या कंडिशनला हे बघा, 5 पाकळीचा बोंड आहे, मजबूत आहे, खोड मजबूत आहे आणि कोणत्याही प्रकारचा अटॅक नाही.
आजच्या परिस्थितीमध्ये एकदम क्वालिटी चांगली आहे. याला जे काही लाग आहे तो जवळजवळ आहे, कोणत्याही प्रकारचा अटॅक नाही आहे. 7 जून 2024ला याची लागवड आहे.
केसाळ भाग जास्त आहे, केसाळ भाग जास्त आहे,
आज या ठिकाणी 3 महिने पूर्ण झालेले आहेत.
एकदम मजबूत झाड आहे.
तर या ठिकाणी तुम्ही वाण बघू शकता.
आणि विशेषतः म्हणजे काय, आजच्या परिस्थितीत 3 महिने झालेले आहेत, आजच्या परिस्थितीत कोणताही अटॅक नाही आहे.
धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा हा 102 नंबर वाण, बोंड एक टपोरी आहे, वाढ चांगली आहे, ग्रीनरी चांगली आहे, 5 पाकळीचा बोंड आहे, अत्यंत मजबूत खोड आहे.
पाते मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी बघू शकता, हे बघा, पाते रेजर आहे, माल चांगला आहे. या ठिकाणी सुद्धा माल बघा.
तर आपण येणाऱ्या काळामध्ये धरती कंपनीची जी काही धरती कंपनी जो काही 102 नंबर वाण आहे तो तुम्ही लागवड केलं पाहिजे आणि कुठल्या उत्पन्नामध्ये भरघोस उत्पन्न वाढवलं पाहिजे.
तर धरती कंपनीचा 102 नंबर जो वाण आहे ते तुम्ही लागवड करा, येणाऱ्या हंगामामध्ये अधिक उत्पन्न घ्या. तुम्हाला जर या वाहनाची अधिक माहितीसाठी 9822 756 791 या नंबरवर कॉल करा, तुम्हाला पोच येईल.
तर 102 नंबर आहे. अधिक माहितीसाठी 9822756791 हा माझा संपर्क नंबर आहे.
धन्यवाद.
हा आपण.